तर सगळ्यांना हाय माझ्याकडनं. बघा, आज मी खाली आले, म्हणलं झाडं काय काय उगवून आले ती दाखवा तुम्हाला. तर बघा, इकडं कारल्याचं येल आलंय मस्तपैकी उगवून आणि सीताफळाची पण झाडं आल्यात आणि मिरचीची रोपं पण आल्यात. ह्याच्यामध्ये बारकी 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 मिरचीची रोपं ह्याच्यात आहेत, त्याच्यामुळे उपटलं काय नाही. आणि बघा, मिरचीची रोपं कसे मोठे मोठे झालेत. आणि एक शेवग्याचं झाड लावलं ह्याच्यात नवीन. कढीपत्ता, आळूची पानं ते येतातच. आणि नारळाचं नारळ तोडलाय, आता तीनच राहिलेत आणि वरच्या वर नारळ लय लागायला लागलेत. आणि आज आहे बघा सामा भाऊजींचा बड्डे, 1 तारीख. आणि सागर पण गावाकडनं आलाय भाऊजींचा बड्डे म्हणून मामाचा. तर सागर पण आहे हॉलमध्ये बसलेली, मी महाग आले. तर चला, आता मी बॅक कॅमेरा करते आणि सागरकडे जाते, पेपर कसं गेले विचारा आपण. तर सागर इथं बसलाय. सागर, काय चाललंय?
ती कृष्णाची गेमची तयारी चालू.
गेम घ्यायची कृष्णाची. पेपर कसा गेला?
अजून आहेत, गेलं नाही.
हाय तोय.
अजून दोन आहेत.
मला वाटलं संपलंच.
नाही, दोन राहिले, दोन.
अयो, असं नका किंवा म्हणजे आता दिलं ती कसं गेलं? कसं दिलं? कॉप्या फिप्या ना आणल्या?
नाही, तुमच्या शब्दाच्या बाहेर जातो का मी?
गेल्या वेळेस मी ब्लॉग मध्ये सांगितलेलं, अजिबात कॉप्या आणायच्या नाहीत. कृष्णाचं शूटिंग पण घेतलं बघा. आणि ह्यांनी मॅगी बनवली होती, मी मॅगी पिझ्झा म्हणून, ती इतकं आवडली मला आणि स्वीटीला. तर मॅगी आम्ही अशी पटापटा पटापटा खाल्ली, पाणी पिले, असलं जी पोटात दुखायला लागले. लिंबू पिळून चहा पण पिले. स्वीटीच्या पण पोटात दुखतंय.
दुखतंय पोटात.
त्यांना मला लय दुखतंय अहो पोटात. ती म्हणतात माझं नाही दुखत अगं. मी सांगाय गेली माझं दुखतंय म्हणून. स्वीटर मी बसलो इथं बघा गॅलरीत आणि मला करायचं स्वयंपाक. आता वाजले संध्याकाळच्या 7 वाजून गेले आणि मी खाली आले बटाट्याची भाजी टाकून. आता बघा, स्वीटीची मम्मी येणार आहे. आज जरा वेगळं घेते, ताई म्हणत नाही.
अयो. जिंतीचं ताई.
अहो सारखं ती ताई ताई, जिंतीचं ताई. आज सुट्टीच्या मम्मी येणार आहेत बघा, त्यांचे पप्पा पण येणार आहेत. इतकं माझ्या पोटात दुखतंय ना, लय पोटात दुखतंय. इथं बसली, म्हणलं थोड्या वेळ बसावा आणि खाली जाऊ स्वयंपाकाला. का तर आता बघा 7 वाजलेत. आप्पा आता थोड्या वेळाने निघते नाच कामाला, त्याच्यामुळे मला आता आप्पांना द्यायची एक भाकर करून. इथं आता स्वीट मी भांडी कुंडी खेळत होतो बघा. आता तुम्ही म्हणता सगळ्यात बारकाच झालात तुम्ही, पण गहुली म्हणून बसलो खेळत इथं आम्ही. इथं बनवली होती शेवायची भाजी. कुठे गेली शेवायची भाजी?
शेवाची भाजी केली.
काय बघा झाकून ठेवली.
शेवाची भाजी आणि भाकरी.
घास घेतलाय आता, म्हणलं खावा, खायला घाला. ती बी खायला नाही म्हणते, मीठ टाकलंय तू खरं.
आणि डोबळी मिरची. पिढ्या जेवण चांगलं झालं का? अगो, कशी पिवड्यावर चढते कशी. तू चहा ठेवते होय आत्याला? आता नको म्हणते पिवड्या, चहा खाई तर मग. आता नको म्हणते चहा प्यायला. चल, कॅमेरा दी म्हणते मला धरायचं. इकडं वहिनी बसली, इकडं मामा, आत्या, आजी, शंभूदाजी, अग दुर्गा आजी दिसली का सगळे? हो हा, ही बोट काढ की मग आत्या दिसती. हो आत्या आणि मामा, आजी, मग दाजी अशा तर इथं तर जाऊ दे. तर आता ताई चालल्यात बघा बर्थडेची तयारी करायला भाऊजींच्या. भाऊजी म्हणलं होतं बर्थडे नाही करायचं, हाय काय?
हा, नाही करायचं म्हणलं होतं, पण म्हणलं करायचं. मग आता आम्ही जाऊन आहे ना केक घेणार आहे आणि डेकोरेशन करणार आहे. भावड्या गेलाय बाहेर.
दुर्गा माव गाडीत चावी देत आहे. म्हणलं इतकं हळू झाल्यात गपचिप.
केक घेऊन जायला जाताना.
हा, फोन फोन करा तिथलं आवडलं इथं. असं मध्ये होय काय कळा सागरच आल्यापासनं. तर बघा आता आम्ही चाललोय सामा भाऊजींच्या बर्थडेला. ताईंचा पण फोन आलता आणि सागर तिकडच होता. आता कृष्णा आणि ह्यांनी झोपल्यात, काम करून ह्यांना पण कटाळा आला आणि ह्यांचं डोकं दुखतंय. हळूच मी त्यांच्या कानात सांगायला गेले होते, पिहूला ध्यान ठेवा. म्हणजे मी पिहूला ठेवून जाणार होते इथं झोपली म्हणून. तर तिला लगेच कळायला मम्मी जाणार आहे कुठं तर म्हणून लगेच रडत उठली, झोपच गेली उडून. गाडी या. तर आता आम्ही चाललोय बर्थडेला. हाय, गाडीत मी झोपली होय पिवड्या. हा किसना आला, कृष्णा घरीच आहे. चला आता आम्ही घरात चाललो. पप्पा आहेत का?
मेकअप केला.
पप्पा आहेत का? पप्पा गेले होय.
आता गेले. दिसले नाही.
नाही.
ताई ओवळ आपली. हा, चला. आता ताईने मला मस्त पैकी ओवळ. तू चिमली का? ये इकडं. आता ती ह्याच्यात कुठं घालायचं नाही. हा, आता ताईने घर लावलाय, तुम्हाला माहित नसेल तरी कुंकू या. हा, विकत आणलंय. हा.
हे बघा.
पडतोय तिथं बंद केलता.
होय होय, बघा की इकडं.
हा बघा
ठीक आहे.
आणखीन म्हणताना चालू नाही केला.
हा बर.
तर चालू केलं.
हे आहे, तुम्हाला सांगतो, काय म्हणते इंग्रजी तास घेते त्या ती मॅडम आहे.
मला जरा सांगा आधी बोलायलाच नको पुढचं काय.
हा, इंग्रजी तास घेणाऱ्या मॅडम आहेत. कोणाला क्लास लावायचा असलं की 10वीच्या पुढे घेतात.
फोटो काढ, फोटो फोटो
आले का नाही 10वीच्या पुढलं त्यांची ऍडमिशन फी किती पण द्या, काय कळत नाही त्यातलं.
बरं तिकडे बघ.
फोटो काढते या.
अरे बापरे, हळद लावले, हळद लावले,
सोनं घेतलं माझ्या सोनं.
सोनं लावले.
साखर घ्या तोंडात डोळ्यावर.
हा हा, म्हणलं बायकोला नको त्रास, पण मी कुठं सांगतोय मला उधार दिलं नाही म्हणून मला रागावर गेलो आणि हॉटेलवर आणलं.
पण नको म्हणलं.
ते मला संध्याकाळ टायमिंगला नसतंय, नसतं तर नसतंय, राहू दे म्हणलं. गेलो डायरेक्ट मग हॉटेलवर पार्सलच आणलं. चला ओवळ लवकर.
अयो, पप्पाला सगळ्याच्या आधी केक चांगला आहे दुर्गा.
अरे हॅपी बर्थडे होती की.
थांब थांब थांब, आपल्याला कापायचं हे असं नको, राहू दे.
ही कोण, ही कोण?
नाही वाढायचंय.
काय दिलेलं आहे म्हणतं गिफ्ट?
हा.
भाऊजी झोपलं वाटतं, फोन केलता पण उचललाच नाही, दोनदा केलता.
झोपला सर.
तर चला आता आम्ही चाललोय घरी आणि दुर्गा बसली बघा गाडीत. होय दुर्गा, मगाशी पण आल्यानंतर चहा प्यायला नाही ताई.
चहा इथं पिलती.
बरं सकाळी या मग चहा प्यायला जेवायला.
शेवया ना याच्यातल्या निम्या इथं ठेवल्यात निम्यानी, परत आता संपल्या सगळ्या, थोड्याच राहिल्या होत्या.
बरे.
परत केल्यावरती अजून करू 5 किलोच्या, मग होत्या ना भरपूर.
हा
ठीक आहे ती.
आत्या
तू बसली होय. हा, bye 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 bye.
ते येते का?
Bye. हा बरोबर 12 वाजल्या,
गाडीचा हॉर्न लागला, मी बाहेर आलो, बघते तर कोणच नाही घरात.
<laughs> सगळी बाहेर आल्यात.
भांडी आपले खंबळून ठेवत होते किचन मधले,
चला आपलं
हा
आवरत होते.
पांडुरंग तसा झोपलाय.
जायचंय.
झोपायचं इथं. आत्या थांबला तर थांबता, आत्या निघाल्या की निघतात. सकाळी येते की घालवायला,
जागा पुरायची नाही का सगळ्याला?
हा.
सकाळी येते की घालवायला जायचं असलं सकाळी.
ती नाही राहत, ती येत नाही.
12 2.
रात्री ह्या टायमाला मी
हा
12 वाजता.
दोनदा फोटो बनवला, दोनदा डिलीट झाला माझ्याकडून.
2 वाजल्या, 12 2 2 वाजल्या म्हणते मी.
2 मिनिटं झाली.
दररोज उठायची.
दमाने जावा.
प्रियंका ताई, गुड मॉर्निंग बर का.
हा, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. पिहू युट्यूब फॅमिलीला आहे का नाही?
10 मिनिटात तर गाडी जाते.
ती भाऊ आणि भाऊजी उभं राहिले. गाडी हलव. पिढ्या इकडे ये. हा, बस तिथं तुझी जागा आहे. हे कसलं भारी बाय करती.
बाय.
हा, तशी हसलं ग लेकर.
म्हणून अगं बाई, सगळी माणसं जेवून गेली.